अदरकी खुर्द, तालुका फलटण गावातील मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्याची प्रचंड दुरावस्था झालेली आहे. मृत्यूनंतरही या ठिकाणी मशानभूमीकडे प्रेत नेताना ग्रामस्थांना मोठ्या अडचणीला सामोरे जावं लागत आहे. अदरकी खुर्द ग्रामपंचायती स्थापना झाल्यापासून मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्याची प्रचंड दुरवस्था झालेली आहे. याकडे जायला रस्ता नाही. महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या प्रयत्नातून एक पूल मंजूर झाला होता. तो पूल उभा केलाय, मात्र पुढे जाण्यासाठी अद्यापही रस्ता नाही. हा रस्त्याची दुरवस्था झाली असून तो रस्ता चांगला करण्याची मागणी अदरकी खुर्द ग्रामस्थातून होत आहे. या रस्त्यावरती अजून एका पुलाची मागणी आहे. अदरकी खुर्द गावातील सर्व पक्षीय नेते मंडळी ग्रामस्थांमधून ह्या- या रस्त्याची दुरुस्ती करून आणखीन एक पूल टाकण्याची मागणी होत आहे.